नंदुरबार लोकसभा निकालानंतर राजकीय वादळ शमलं. लगेच नंदुरबार जिल्ह्यात आता जलजीवन मिशन योजनेअंतर्गत रखडलेले कामे आणि योजनेच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करीत सर्व पक्षाच्या वतीने दिनांक 16 जुलै रोजी नंदुरबार जिल्हा परिषद प्रवेशद्वारावर धरणे आंदोलनाचे वादळ उठणार आहे. दिनांक 11 जुलै 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता अटल बिहारी वाजपेयी सभागृहात सर्वपक्षीय नेत्यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जिल्हाभरात होत असलेल्या कामांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी व इतर अनेक योजनांमध्ये झालेल्या भ्रष्टाचार प्रकरणी शासनाचे लक्ष वेधले जावे यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी दिनांक 16 जुलै रोजी नंदुरबार जिल्हा परिषद प्रवेशद्वारावर धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनात जिल्हाभरातून 10,000पेक्षा अधिक नागरिक सहभागी होणार असल्याचे सर्वपक्षीय नेत्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. दरम्यान, जलजीवन मिशनमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचा मुद्दा लोकसभेत मांडणार आहे अशी माहिती देत आंदोलनात नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी केले आहे. यावेळी खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी आमदार उदयसिंग पाडवी, काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक, शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष जयपाल सिंग रावल, किरण तडवी आदी उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
नमस्कार. आज आम्ही सर्व पक्षीय बैठक, आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये अनेक मुद्दे होते, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता जलजीवन मिशनचा. आणि जलजीवन मिशन संदर्भात जे जे भ्रष्टाचार झाला आहे, ठेकेदारांना कामे फक्त 20% झाले असताना बिले त्यांना दिले गेले आहे. आणि गावी गावी अनेक लोकांचे तक्रार आहे की जसं त्यांनी रस्ते खोदून ठेवले आहे तरी पाणी येत नाही, पाईपलाईन करून ठेवली आहे पण स्रोत माहीत नाही, सोर्स माहीत नाही, असे अनेक प्रश्न आहे. 3054चे एक मोठा प्रश्न आहे. हायकोर्टात जे अहवाल सादर करायचं होतं समितीने ते केलं नाही आहे. तसंच कृषी विभागमध्ये जो जिल्हा परिषदच्या कृषी विभागमध्ये जो DBT पद्धतीने जे केलं जातं त्याच्यामध्ये सौर दिवेचं टेंडर काढला गेला आहे, त्याचाही मोठा प्रश्न आहे, त्याचाही भ्रष्टाचार दिसतोय आम्हाला. आणि जिल्हा परिषदचे एक जनरल असे एक भ्रष्टाचारचे अनेक प्रश्न आहेत, ते घेऊन आम्ही आज एक पत्रकार परिषद घेतली. आणि नागरिकांना असो, लोकप्रतिनिधींना असो, सर्वांना आवाहन केलं आहे की 16 तारखेला मोठी संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तुमची जे जे गावात तक्रार असेल तेही समोर घेऊन यावं, कारण हे जे आहे प्रशासनाला आम्हाला समोर दाखवावं लागेल की हे जे प्रश्न आहे फक्त आता येते असं नाही, 1-1.5 वर्षापासून ते चालवत आलं आहे आणि निश्चितपणे ह्याच्यावरती आम्हाला आमचे काही डिमांड आहे, आम्हालाही काही उत्तर पाहिजे, ते भेटायला पाहिजे. त्यासाठी आम्ही 16 तारखेला आम्ही सर्व हजर राहणार. धन्यवाद. असं सांगता येणार नाही, सर्व पक्षीय आहे, जे जे लोकांना त्रास झाला आहे असे लोक फक्त माझ्यापर्यंत नाही आले आहेत, सर्व पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्यासमोर आले आहेत. आणि म्हणून आम्हाला आज लोकप्रतिनिधीमधून असं वाटतं, गांभीर्य वाटतं की नाही आम्हाला हे प्रशासनासमोर हे विषय मांडावा लागेल. देतो की जे जे माझे वडील माजी मंत्री राहिले होते त्यांच्या कामांचंही श्रेय ते घेत बसले, भले ते धडगावचं सुरवाणीचं 132 केवीचं असो का तोरणमाळच्या रस्त्याचं, तर त्यांनी क्रेडिट माणिकराव दादांचे क्रेडिट घेतलं. जेव्हा यांचा राजकीय जन्म झाला नव्हता त्यांचं क्रेडिट घेत बसले हे. तर मला काय जास्त सूचना देऊ नका, तुम्ही आता तुमचं बघा काय करायचं तुम्हाला, पण आम्ही कोणाचं श्रेय चोरणार नाही आहे आणि कामात काय भ्रष्टाचार झाला असेल तर निश्चितपणे चौकशी. खड्ड्यांचे जो महत्त्वाचा प्रश्न जे तुम्ही सांगता आहे, दोनदा ती घटना घडली, माझा करण चौफुल्यात जी घटना घडली आणि तेव्हा मी दिल्लीमध्ये होतो. माझ्या पद्धतीने जेवढं शक्य झालं मी तिकडे इंजिनियरना फोन केलं आणि सांगितलं की ते खड्डे ते पहिले भरून घ्या आणि तिकडे फक्त 12 ते 7 वाजेपर्यंत पोलीसची हे बंदोबस्त होतं ट्रॅफिक पोलीसचं. त्यांनाही सूचना दिली की तुम्ही 24/7 तिकडे ठेवा, का तिकडे काही जी घटना घडत असेल त्याच्यावर तुमची नजर असायला पाहिजे. आणि असे जे पण प्रश्न असेल, अजून जे महत्त्वाचे प्रश्न असेल, निश्चितपणे येत्या काळात आम्ही आंदोलन करू, ते तक्रार घेऊ, हे मी आपला खात्री देतो. माहिती देत आहेत तर निश्चितपणे त्याच्यावरती एकदा मी स्वतः परस्पर बघून येईल आणि असं काय असेल तर निश्चितपणे त्यांना काम करायला मी सांगेन.